जसा वेळ भेटेल तसं वेळ असतो तर माणसं नाहीत, माणसं आहेत तर पाणी नाही आहे, असं तरा होते. बरेच कामं राहिलीत आपली. दोन वेळेस आज तेवढं गवत आणलं मी. ह्यांना झाडून काढून ह्यांना खायला टाकायचं आता. आज आम्ही फार कामात आहोत, टिकली बिकली वगैरे काही राहिलेली नाही आहे आणि आम्हाला फटाकड्याची भीती वाटते, त्याच्यामुळे बघा आमचे साहेब, हे बघा आमचे शेठ, हे बघा, बघा आमचा राजा, बघा आमचा राजा. सगळेच आम्ही कामात आहोत आज, सगळेच भरपूर काम करतायत. एकदा आंघोळ झाली, आता एकदा अजून आंघोळ करायची. अवतारच होतो बाई अशा कामामध्ये, काय लय अंग दुखतंय, लय कामाचं विचित्र आहे. दोनदा गवत आणले, दोन गोटडे. बघा हे शॉक्स आहेत हातातले, पण त्याची बोटं फुटलेत ना, त्याची फाटलेत, त्याच्यामुळं बोटं होतात काळी. काय म्हणता राजे, काय म्हणता साहेब? बरं नाही याला, काय पोटामध्ये गुडगुड करते काय माहिती. बघा कसा शांत बसलाय. तसं का करलं बंड्याने दोनदा दचकल्यासारखं केलं. मला ना करमत नाही आमच्या ब्रुनोची तब्येत ठीक नसल्यावर. जेवलं नाही तो आज. हे पहा, ह्याच्यामध्ये ना तुरीच्या शेंगा उकडून ठेवलेल्या, बाहेर आणल्या खायला, अर्ध्या राहिल्यात, थोड्या खाल्ल्या. खूप छान उकडल्यात, कुकरच्या शिट्ट्या लावल्या, मस्त अगदी पुरणासारख्या उकडल्यात. आता आंघोळ केल्यावर जरा फ्रेश वाटेल मला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहत आहेत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करताच व्हिडिओ पहा. आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. आज सगळा पसाराच पसारा आमचा सगळा. बाहेरचं थोडंसं ते प्लॅस्टरचं चालू आहे, म्हटलं थोडंसं घ्यावा. रेती पण इकडे तिकडे जाते भरपूर, रेती भरपूर आहे, फक्त सिमेंटाची कमी आहे.
वेळ आहे, वेळ असेल तर माणसं नसतात, माणसं आहे वेळ आहे. त्यानंतर पाणी कमी असतं, पाणी पण लागतं त्याला भरपूर. आम्हाला वाटतं उन्हाळ्यामध्ये व्हावं, पण उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता असते. असं तर एवढे करत करत 2-4 झाडांना अजून पाणी मिळेल, त्यामुळे ते राहून गेलेलं आहे. तुरी द्यावा लागते सोडून हे दाखव, हा असा बरंच वेळ दाखव. हे ब्रुनो, हे बघा अशा तुरी मी उकडलेल्या तुरी आहेत. माझ्या बाबूला फार तुरी आवडतात, माझ्या बंडुडीला फार वेळ झाला तो त्याला जास्त जेवला नाही तो. तुझी ताटली तिकडे आहे ना, मला पण कंटाळा आला उठायला, मी पण फार थकले. तुरी वेळ नाहीये खायला, ब्रुनोने पण खाल्ल्या बऱ्याच, खूप छान लागतात, मला फार आवडतात. कुकरमध्ये छान मऊसूद शिजल्यात. ब्रुनोने पण चांगल्या प्लेटवर खाल्ल्या. आणि प्लॅस्टरचं काम आहे, मी रेती चाळून ठेवली थोडीशी, मी थोडे घमेले 4-5 घमेले ते टाकले. हे असतं मस्त मजेत खायला छान वाटतं. आहेत आपल्या तुरीच नाही ह्यावेळेस, आपल्या तुरीच नाहीत, आपल्या तुरीच उगवल्या नाही. ज्याला दात नाही आहे ना तो पण माणूस खाईन हा चावून चावून. मुलं कशी खातात माहिती आहे का? आता शुभमने आपल्या कशा खाल्ल्या ह्या तुरी, त्याला मी असं सोलून दिल्या बाहेर, तेव्हा तो खाणार, तसं खाणारच नाहीत. डाळिंब पण आपण फ्रीजमध्ये आणून ठेवायची, फ्रीज भरलेलं असतं, हे पोरं सोलून खात नाही. आपण सोलून डब्यामध्ये भरून मग देणार त्यांना, मग ते घेऊन जाणार, मग खाणार. आपल्यावरच उपकार करतात ते खातात तर.
अगर आपके पास विक्रम कड़क चाय नहीं है तो यहाँ दुकानें और भी हैं.
आता किती वाजल्या? 9 वाजल्या. आता उद्या आपला शुभम ह्या टायमाला त्यांच्या घरी.
काय पाप केलं होतं म्हणून फिरून फिरून सगळं माझ्याच अंगाशी येतं. या पिठासारखी अवस्था झाली माझी. इथून तिथून फक्त मीच मळला जातो.
मित्रांनो खरंच तुम्ही या तुरी खायला खूप छान. आता तुरी खाण्याचे दिवस आहेत. हे तुरीचे दाणे असे सोलून भात पण छान होतो.
ही सगळी तोडफोडीची काय येतात ना,
आम्ही करणार आहोत जावा जावा पार्टी.
आधी मोर्चे बंद करा, आता स्टॉल बंद करा. मोठ्या तोंडाने सांगून आलो होतो, अजिबात स्टॉल बंद करायचं नाही. कोणी काय आलं ना तर मला आवाज द्यायचा, मी बघून घेईन सगळ्यांना.
आता सरकारने माझंच तोंड बंद केलंय.
म्हणजे तुला हे काम करायला सरकाराने सांगितलं होतं?
सरकारनं आता नवीन फॅक्टरी टाकायची आहे ना, आणि ती ज्या एरियात टाकायची आहे तो आहे मार्केट एरिया. मग तिकडचे सगळे स्टॉल, दुकानं, गाळे, गाड्या जे काय असेल ते हटवायला सांगितलंय. सगळी जमीन रिकामी करून पाहिजे त्यांना.
आज वरण भात केलेलं तसंच आहे आणि पापड तळलेले.
बाबो, हे ऐकतोय ते ऐकतोय काय म्हणायचं? माझं आयुष्य झालंय सगळं.
शुभमने सांगितलं चकल्या तळायला, उपवासाच्या चकल्या
सगळा राग त्या पिठाच्या गोळ्यांवर काढू नको.
बटाट्याच्या आणि साबुदाण्याचे पापड तळ म्हणाला वरण भाताबरोबर.
रागात पडशील तव्यावर टाकायच्या आधी.
नसत्या वेळी बरे जोक सुचतात रे नाना तुला.
उडदाचे पापड नाही तळले मी आज.
अरे गंमत केली. गंमत केली, बरोबर रे.
मी एवढी थकले ना मित्रांनो, पसारा मी असंच ठेवणार आहे, मी पण जाऊन
तुझं तुझं गंमत, तुला कोण अशी कामं करायला सांगतात माझ्यासारखी?
ए शिवा, मला काय वाटतं, या सगळ्यात शंभू महादेवाचीच मर्जी असेल बघ.
झोपणार आहे. लवकर उठावं लागतं. हे बघा हे तळलेलं आणि हे चकल्या ह्याच्या साबुदाणा आणि बटाट्याच्या मिक्स चकल्या, साबुदाण्याच्या पापड्या,
कसं? म्हणजे बघ ना, फिरून फिरून तुझी गाडी त्या पोरीच्या समोरच येते.
हे तांदळाचे पापड रंगीबेरंगी.
आधी असं कधी घडलं होतं का?
थोड्या शेंगा राहिल्यात, कशाला ठेवू 2-4.
अरे कधीच नाही. मला 100% खात्री आहे, ही तीच पोर आहे जी तुझ्या आयुष्यात आपल्या घरात माप ओलांडून येणारी या घरची सून होणार आहे.
हा कसला आवाज आला?
पातल्यात पण जमतात, थोडा वेळ लागतो.
थांब मग मी बघते. शक्ती, शक्ती थांब, तू तू कोणाला तरी फोन कर. अम्मा, अगं तो पुजारी अण्णा आणि त्याची माणसं असतील. अशा लोकांना घाबरून नाही चालणार, त्यांना भिडायला हवं. बघतेस त्यांना कोण आहेत. अगं पण घरी कशाला बाहेर करतेय?
बाहेर फार थंडी वाजते, घरात नाही वाजत.
अगं बाहेर कुठे करते? आणि ते तिकडे करत त्यांना काय कल्पना, पण आपल्याला आपली जबाबदारी करायला हवी ना.
आता ह्या खिडकीचं आम्ही सगळं बाहेरनं काढलं, आपल्याला हे नाही आहे, काचा नाहीत बसवलेल्या.
अगं जरा गडबड होते काम करायचं. अगं पण अनोळख्या ठिकाणी कशाला घुसलं बाहेर काम करायचं नाही? कामाच्या बाबतीत हा विचार नसतो करायचा. हे काय करताय?
ते काय करताय म्हणजे? अगं बघायला ना काय करतोय ते, आणि विचारायला होय.
अशा मस्त मऊसूच भाजलेल्या आहेत, उघडलेल्या.
अहो दिसतंय मला, पण आत्ता का करताय?
आता आहे काय?
ब्रुनोने खाल्लं, पोट भरलं तर तो बसला. त्याचा जोपर्यंत मन भरत नाही ना तो हटत नाही.
हो बरोबर आहे.
आम्ही पण असं दुसऱ्यासारखं नाही असं तुकडा फेकून द्यायचा, काहीतरी लांब कुठेतरी टाकायचं आणि हौशेने घेऊन यायचं राखण करण्यासाठी.
अगं ते काम गरजेचं आहे ना. मी काय करताय, 2 मिनिटं जरा थांबता का?
आज काल भैरव अष्टमी आहे,
काम मला जायचंय.
भैरवनाथाचं वाहन आहे कुत्रं, त्यांना त्रास
कुठे?
काम शोधायला.
द्यायचा नाही.
पण तुम्हाला तर बरं नाही ना?
नाही, आता बरी आहे मी, मी जाईन. आता आता कसं जाणार ना आपण? म्हणजे यांचं काम पण महत्वाचं आहे ना. ते काम झाल्याशिवाय नाही जाता येणार आपल्याला. पण 2 मिनिटं काम थांबवायला काय हरकत आहे ना?
2 मिनिटं काम संपायला तासभर लागेल, 2 मिनिटं होणार नाही.
गौरी, कशाला उगीच त्यांना त्रास. नंतर जाऊ, ओके? तोपर्यंत आपण थांबूया इथेच.
तो कलर दे रे.
आता जे निवडणुकीला उभं राहिलेत ना ते शांत झोपतील, जे जिंकून आले ते मस्तपैकी झोपतील शांत. जिंकून आले त्यांना सुद्धा भावी वाटचालीस शुभेच्छा आणि हरणाऱ्याला सुद्धा नर्वस न होता जोमाने उभे राहा.
पुढचा प्लॅन काय?
नेक्स्ट टाइम काय म्हणायचं मग दुसरं काय असतं ना, कोणतरी हरणार कोणतरी जिंकणार हे
गौरी थांबणार नाही ना? ती काम शोधायला जाणारच.
गौरीने काम शोधायचं असेल तर घरातच काहीतरी काम बघायला.
निश्चित असतं. सगळेच हरतात का आणि सगळेच जिंकतात का असं तर होत नाही आहे.
बाहेर गेलं तर इमानदारीने पैसे कमवून पैसे परत करते.
एकाला कोणाला तरी माघार घ्यावी लागते.
त्यांना घरातच काम शोधायला हवं.
संपल्या शेंगा, मी शेंगा संपवल्या, पूर्णतः शेंगा संपवल्या पहा.
काय काम द्यायचं गौरीजींना?
मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते.
दादा, मी काय म्हणतो, मी एकदा जाऊन देऊ डॉक्टर, माझ्यासोबतच असतील.
पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.
पुन्हा गेले की आम्ही जातो.
बाय बाय मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो good night, good night, good night मित्रांनो. हे बघा, हे आमच्या दुसरं बाबू बघा तिकडचं. हे आमच्या ब्रुनोचे ड्रायव्हर आहे, हे आमच्या ब्रुनोचे ड्रायव्हर आहे. म्हणून हे थंड थंड नोच, थंड थंड नोच. ब्रुनो, ब्रुनो इकडे बघ, थंडी वाजते. आणि ब्रुनो सुद्धा आमच्या चादरीमध्ये असतो. <laughs> काय झाले, काय झालं, काय झालं, क्या हुआ, क्या हुआ, क्या हुआ, क्या करू मैं तेरा, क्या करू. गोधडीमध्ये त्याचं नाक असं थंड लागतं ना मित्रांनो, असं थंड, तो असं गोधडीमध्ये घुसतो, चादरीमध्ये घुसतो असा. तसंच करायला लागला तो आता.
पासवर्ड काय रे?
शुभम असं काय करतो रे हा?
मस्ती करतोय.
मस्ती आता. अरे एवढं चांगलं बसलं होतं, आता एवढं मस्ती नको करू ब्रुनो.
दात नाही घासले रे.
हे बघ, हे बघ, तुझ्याकडे कॅमेरा आहे बघ, हे बघ, हे बघ कॅमेरा. <laughs> बाबा बाबा, कॅमेरा म्हटलं की बघा शांत पडतो मित्रांनो. कॅमेरा <laughs> ते बघ कसं लाता मारतो बघा त्याला, ते बघा, बघा ब्रुनोची मस्ती. शांत बसणार रे. ए माझे बाबुडे, ए माझे बाबुडे, ए माझे बाबुडे. असंच चालू राहील आता मस्ती.